एकता महिला मंचच्या वतीने आंबेगाव तालुका बार्शी येथील महिलांसाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंबेगाव तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रभावती साबळे व नलिनी धेंडे व उपस्थिती महिला मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांनी एकता महिला मंचच्या कार्याविषयी महिलांना माहिती देत विविध विषयावरती महिलांना मार्गदर्शन केले. तसेच सारोळे येथील प्रमुख प्रभावती साबळे यांनी देखील उपस्थित महिलांना विविध विषयावरती मार्गदर्शन केले. तसेच आंबेगाव येथील प्रमुख नलिनी धेंडे यांनी देखील महिलांना विविध विषयावरती मार्गदर्शन करून एकता महिला मंच या व्यासपीठाविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या प्रभावती साबळे, नलिनी धेंडे, श्यामल मस्के, वर्षा ढवळे, अनिता ढवळे, निर्मला काळे, राधा मस्के, सीताबाई मस्के, रमाबाई मस्के, सुनीता मस्के, मनीषा ढवळे, अनुराधा ढवळे, सुजाता ढवळे ई सदस्या व गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्रभावती साबळे यांनी केले व आभार नलिनी धेंडे यांनी मानले.